छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यात ग्रामीणसाठीच्या Police भरती प्रक्रियेत उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा कल जास्तच पाहायला मिळतोय. एकशे सत्तेचाळीस जागांसाठी तीनशे एकोणचाळीस उच्च शिक्षित विद्यार्थ्यांनी अर्ज केलेत, ज्यात engineering, M B A, M C A, D pharm, M com असे अनेक उच्च शिक्षित उमेदवार आहेत. तर कोणती पदवी घेतलेल्या उच्च शिक्षितांनी Police भरतीसाठी अर्ज केलेले आहेत जाणून घेऊया. राज्यातही हेच चित्र साधारणतः दिसतंय. तर एकशे सत्तेचाळीस जागांसाठी Sambhajinagar मध्ये भरती होते. इंजिनिअरिंग पदवी घेतलेले सोळा अर्ज आलेले आहेत. डी फार्म केलेल्या आठ उमेदवारांचे अर्ज आलेत. एम बी ए केलेल्या पाच उमेदवारांनी Police भरतीसाठी अर्ज केलेले आहेत. म्हणजे उच्च शिक्षित Police भरतीसाठी मैदानात उतरतायत, चाचणी देतायत असं समोर येत आहे. एम सी ए केलेल्या दोन उमेदवारांनी अर्ज केलेला आहे. एम कॉम केलेले नऊ जण Police भरतीसाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बी सी ए केलेल्या सुद्धा काही जणांनी अर्ज केलेले आहेत. तर चोवीस जण जे आहेत ते M A, M S C केलेले लोक आहेत, उमेदवार आहेत. तर ग्रॅज्युएशन केलेले दोघं आहेत जे Police भरतीत सहभागी झालेले आहेत. Police भरतीच्या प्रक्रियेत सहभागी झालेले हे सगळे उच्च शिक्षित आहेत आणि इथूनच म्हणजेच Sambhajinagarमधूनच आढावा घेत उच्च शिक्षित विद्यार्थ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
राज्यात Police भरतीची प्रक्रिया सुरू आहे. जवळपास काही हजार जागांसाठी लाखो युवकांनी या स्पर्धेत भा- सहभाग घेतलेला आहे आणि ही सगळी मुलं आता Police भरतीचे स्वप्न करून स्पर्धा करतायत. महत्त्वाचं म्हणजे या जागांसाठी Police शिपाई पदांची ही भरती आहे आणि या जागांसाठी किमान अर्हता ही बारावी पास आहे. मात्र उच्च विद्याभूषित विद्यार्थी उमेदवार सुद्धा या ठिकाणी ग्राउंडवर येत आहेत. माझ्यासोबत असाच एक विद्यार्थी आहे. मित्र, तू इंजिनिअरिंग केलंयस ना?
हो सर.
अ, कुठचा आहेस तू?
सर, प्रॉपर मी अकोल्याचा आहे सर.
बरं
अ, शेगाव इथून मी इंजिनिअरिंग केलेली आहे आणि माझं अ, जे एलिजिबिलिटी राहते Police भरतीला ते सर्व फुलफिल करते आणि फिजिकल क्राय
बरं. मग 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 तुला Police शिपाईच का व्हायचंय?
सर, ॲक्च्युली काय झालेलं आहे, सध्या अनएम्प्लॉयमेंट जास्त वाढलेलं आहे सर. तर त्याच्यामुळे सर हे सर्व मी फिजिकल जे क्रायटेरिया आहेत सर ते फुलफिल करतो, म्हणून सर मी इथं सर अप्लाय केलेलं आहे.
मी सध्या running B C S second इयरला आहे आणि Police व्हायचं आहे कारण की ते एक वर्दीची एक ते फील असते, ती घेऊन बघायची, त्यासाठी एक क्युरियासिटी असते मनामध्ये, त्यामुळं.
Zee twenty-four Taas.